माऊली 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 माऊली.
माऊली या, गरम पाण्याने आंघोळी सोय आहे, या.
नाही नको माऊली, आता इथवर आलोय तर चंद्रभागेत डुबी घेतो की.
बघा म्हणजे पुन्हा माझ्याकडे यावं लागलं आंघोळीला.
का हो, एकदा तीर्थस्नान घेतलं का झालं की.
तुमचा भाव लय सुद्धा आहे माऊली, पण हे तीर्थ तेवढं शुद्ध राहिलं नाही. इथल्या सत्ताधाऱ्यांच्या नाकारतेपणामुळं गटरीचं पाणी मैला जातोय हो चंद्रभागेत. आणि विठू माऊलीचे भाबडे वारकरी तीर्थ म्हणून बुडी घेतात इथं.
आता काय करायचं बाबा, घ्यायचं देवाचं नाव.
माझा ऐका माऊली, बुडी मारून या परत इकडं. या पाण्यानं आजारी पडला तर सरकारी दवाखाना बी नाही नीट इथं. तुम्ही तर पाहू ना. अहो पण आम्ही पंढरपूरकर बी देवाचं नाव घेऊन असलं पाणी पितोय आणि दवाखान्याला पळतोय.
एवढं देवाचं गाव, एवढे वारकरी येत्यात आणि पैसा बी सरकार देत आहे की नदी सुधारण्यासाठी, का नाही होत? आणि ते म- नमामी चंद्रभागा प्रकल्प त्याचं काय झालं?
अहो गाव जरी देवाचं असलं माऊली, अरे कारभार करणारे आहेत की मुजोर. सावताची घरं भरून बसलेत बघा निवांत. आणि प्रकल्प प्रकल्प बसलाय त्या महिलात ऋतून. तिथं अडचण तुमची ना आमचीच.
आता देवच येईल बाबा धावून आणि करल काहीतरी नीट. आपण काय करणार?
आधी नव्हतं करू शकत, पण आता करू शकतो. आमच्या Pranitatai Bhalke आहेत ना, अहो जणू रुक्मिणीच आली म्हणा की रणरागिणीच्या रूपात. कारभाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना दारेवर धरत्यात बघा. आमच्या पंढरपूरकरांचं ठरलं यावेळी नगराध्यक्ष म्हणून त्यांना निवडून द्यायचं. सगळं स्वतःसारखं नीट होतंय का नाही बघा मग.
ते आमदार भारत भालके होते, त्यांची सून ना, हे काम ऐकलंय.
तेच तर लोकांच्या भल्याची कळकळ आहे ताईला. पावली चाळीस वर्ष वाट बघून ही संधी आली आहे. आता ही चंद्रभागा तुमच्या भक्ती एवढीच निर्मळ होईल आणि विठू माऊलीच्या लेकरांच्या अंगावर शुद्ध पाणी आणि शुद्ध हवा छातीत जाईल.
स्वच्छ आणि पवित्र चंद्रभागा हा पंढरपूरकरांचा नारा प्रणिताताई नगराध्यक्ष होऊन करणार खरा. सर्वसामान्य जनता हाच पक्ष, Pranita Bhalke म्हणजे मीच नगराध्यक्ष.